सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, आध्यात्मिक, आरोप प्रत्यारोप, महाराष्ट्रातील रोखठोक सडेतोड बातम्यांचा वेगवान आढावा घेणारे न्यूज चॅनल म्हणजेच लोणारी टाइम्स लाईव्ह न्यूज.
मंडळी नमस्कार, मी विजय धंगेकर. आपण पाहतात लोणारी टाइम्स, आवाज महाराष्ट्राचा, महाराष्ट्राच्या जनतेसाठी. आज आपण प्रभाग क्रमांक म्हणजेच वार्ड क्रमांक 4 मध्ये आहे. 4 मधील उमेदवारांची प्रचार फेरी चालू आहे. शिरोळ तालुका विकास आघाडी आणि त्यांचे जे नेते आहेत शिरोळ तालुका विकास आघाडीचे डॉक्टर श्रीवर्धन पाटील आपल्या बरोबर आहेत. आपण त्यांच्याशी थेट बातचीत करूया. प्रश्न असा आहे की जयसिंगपूर शहरामध्ये शिरोळ तालुका विकास आघाडीनं शाहू आघाडीवर आरोप केलाय की भ्रष्टाचार झालेला आहे जयसिंगपूर शहरात. मग भुयारी गटार आहेत, स्ट्रीट लाईट आहे किंवा अन्य नगरपालिकेचं ऑडिट असेल, पण शाहू आघाडी म्हणते की भ्रष्टाचार सिद्ध करा. याच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
मी कोणाला काही नावं ठेवणार नाही, कारण समाजात प्रत्येक जण आपापल्या परीनं चांगलं काम करायला पाहत असतो. हे काम करत असताना बऱ्याच वेळा चुका घडतात. तुला विजयराव, तुम्हाला खरंच सांगतो, कारण आमचे वडील ज्यावेळी नगराध्यक्ष होते त्यावेळी ह्या भागासाठी एक वेगळी योजना काढली होती. ती योजना अशी होती की रिडेव्हलपमेंट प्लॅन 1980ला काढला होता. म्हणजे ह्या भागात ज्या झोपडपट्टी किंवा ती घरं आहेत त्यांना मध्ये एक मोठे मोठे कन्सूल, त्या आता बॉम्बेमध्ये जसं केलं की फ्लॅट बांधून फ्लॅटमध्ये त्यांना घर द्यायचे आणि किल्ली द्यायचं, तो प्रयोग 1980ला इथं इम्प्लिमेंट केला होता. पण दुर्दैवानं त्या काळात इथल्या डाव्या विचारसरणीच्या लोकांनी त्याला विरोध केला, त्यामुळे तो प्रकल्प तसाच रखडला आणि दुर्दैवानं इथली झोपडपट्टी फोफावत गेली. मी पाहिलं आता प्रचार करताना प्रत्येकांची घरं एवढी छान आहेत विजयराव, मला लाज वाटली आमच्या घरात ज्या सोयी नाही ते ह्यांच्या घरात सोयी आहेत. परंतु दुर्दैवानं गटाराची असेल, रस्त्याची असेल, ह्याच्यामुळं इथले लोक आजारी पडतात. आजारी पडल्यामुळे सगळ्या डॉक्टरांचं फावतं, सगळ्या डॉक्टरांचं बिल जास्त होतं.
तुम्ही बी डॉक्टर आहे की?
मी तरी सुद्धा मी सांगतो, तर हे फक्त ह्या दोघांना विनंती आहे माझी आणि नगराध्यक्षांना, फक्त ह्या राजीव गांधी नगरामध्ये रस्ते चांगले करा, गटारी स्वच्छ करा, पेशंट होऊ नये तेवढीच माझी विनंती तुमच्या सगळ्यांच्या लोकांसाठी. आणि ह्या मुलांना, ही मुलगी साधी आहे हो, ह्या आनंदचा पोरगा साधा आहे. अहो, साधी मुलं जाऊ देत की मोठ्या पदावर, मोठ्या लोकांची पोरं मोठी होतच असतात, परंतु सामान्यातली मुलं मोठी होऊ देत अशी माझी इच्छा आहे. म्हणून माझं निम्म बालपण वैदू गोसावी बेलदार समाजात गेलंय. सगळ्यांना विचार, 5वी ते 10वी मी ह्यांच्यातच खेळलोय, ह्यांच्यातच मोठं आहे. आमची आई अजून म्हणते आमचे हे भाऊबंद आहेत, वैदू गोसावी हे माझे भाऊबंद आहेत, त्यांच्यासाठी मी आलोय. ह्या मुलींच्या आणि आनंदच्या मुलाच्या प्रचारासाठी. मी कुणाला नावं ठेवत नाही, प्रत्येक जण काम चांगलं करत असतो. म्हणजे तूही काम चांगलं करतो, परंतु आपल्याला विरोध करणारे लोक हे असतात. हे असं घडत असतं समाजात. ह्याच्यापेक्षा पुढे जाऊन आपण प्रगती करूया, एवढंच मी बोलतो.
नाही, अनेक प्रश्न आहेत जयसिंगपूर शहरात. प्रामुख्यानं जयसिंगपूर शहर डेव्हलप होत चाललंय, लोकसंख्या झपाट्याने जयसिंगपूर शहराची वाढत चालल्या आणि जयसिंगपूर शहरात बरेच गेले 25-30 वर्षे नागरिक राहतात, परंतु ते भाड्याने राहतात. आज भाड्याचं दर पण अव्वाच्या सव्वाच्या बाहेर गेलेला आहेत आणि पगारी कमी आहेत. 18-20 हजार पगार, त्यात भाडं 4-5 हजार, 6 हजार आणि मग घर खर्च कसा चालवायचा, मुलांचं शिक्षण आहे. याच्याकरता तुमच्या आघाडी जी शिरोळ तालुका विकास आघाडी आहे, याच्याकरता घर भाड्यानं जी राहतात त्यांच्याकरता तुम्ही सरकार योजना म्हणजे प्रधानमंत्री आवास योजना आहे, पण जी म्हाडाचा प्रकल्प आहे तो खऱ्या अर्थानं तो इथं राबवणार का तुम्ही?
विजयराव, हा म्हाडाचा प्रकल्प 1982 साली जयसिंगपूरला मंजूर झालाय. आताची जी स्वप्ननगरी आहे किंवा ती बायपास जो रोड आहे त्याच्या पलीकडची जी जागा आहे, त्यासाठी म्हाडाच्या प्रकल्पासाठी 1982 साली हा प्रकल्प झालाय मंजूर. पण दुर्दैवानं काय झालं, त्यावेळी हे आलं, काय म्हणतात सीईओ ला काय म्हणतात, मुख्याधिकारी आले आणि तो प्रकल्प 6 वर्ष तसाच रखडला गेला आणि 1986 साली पहिल्यांदा निवडणूक झाली.
मुख्याधिकारी.
आमच्या वडिलांची मुदत संपल्यानंतर 6 वर्षांनी निवडणूक झाली. त्यामुळं 6 वर्षात सगळं गव्हर्नमेंटनं सगळं स्ट्रक्चर बदललं. अजूनही तुम्ही अजून चौकशी केला तर त्या बायपासच्या पलीकडे म्हाडाचा प्रकल्पाची जागा मंजूर आहे, तो मंजूर आहे. मग तो मंजूर असताना परंतु दुर्दैवाने काय होतं आपल्याकडं विजयराव, तुम्ही सरळ चौकशी करा, प्रत्येक जण आपलं घर सोडून दुसरीकडे जायला कधी विचार करत नाही, त्यामुळं प्रॉब्लेम होत असतो. आणि तुम्ही म्हटलं प्रधानमंत्री, मी काय माझा मोठेपणा सांगत नाही, मी माझ्या 4 वर्षात माझ्या संबंधित 300 लोकांना इथं मदत करून 2,76,000 जे येतात त्यांना सगळ्यांना मिळवून दिलंय. मी काय कोणाला दुसऱ्यावर आरोप करणार नाही, परंतु प्रगती करता येते. प्रगती करताना चुका होतात, त्या दुरुस्त करायचा असतो. भ्रष्टाचाराचा आरोप हा परसेप्शन असतो हो. भ्रष्टाचार करायच्या पद्धती आहेत, सांगू काय?
नाही सर ना, जनतेला तर कळू दे.
अमेरिकेत भ्रष्टाचार असा असतो, 100 रुपये रस्ता करायचा असेल तर 120 रुपये खर्च करतात आणि 100 रुपयेचा रस्ता करतात. दुर्दैवानं मला दम लागतोय, दुर्दैवानं भारतात कसं होतं, 100 रुपयाचा रस्ता करताना 60 रुपयाचा रस्ता करतात आणि 40 रुपये कुठेही जातात. तो कोण घेतो काय घेतो तो भाग वेगळा, परंतु ती पद्धत जरा बंद व्हावी अशी आमच्यासारख्या लोकांना वाटतं बाबा, म्हणून मी बाहेर आलो. मला दम लागतो, माझी तब्येत बरी नाही ना तर मीच निवडणुकीला राहिलो असतो. फक्त ह्यांच्या ह्या मुलीसाठी आणि आनंद मुलासाठी मी आलो. या दोघांना, ही दोन लहान मुला लहान घरातली मुलं आहेत, ती मोठी होऊ देत, काय तर चांगलं काम करू दे. हिला रागवतो मी आता प्रत्येक वेळी, काय कसं कसल्या ठिकाणी राहतेस म्हणून, तर ती चांगलं काम करेल ही अपेक्षा आहे, अशा अपेक्षा आहे. ते करतील न करतील तो त्यांचं हे आहे, कर्तव्य आहे, त्यासाठी मी आलोय. मी जास्त काय बोलत नाही विजय.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. ओके. डॉक्टर श्रीवर्धन पाटील आपल्या बरोबर होते, त्यांनी अनेक मुद्द्याला गवासणी घातली. खरं तर म्हाडाचा प्रकल्प हे स्वप्ननगरी किंवा त्या बायपासला झाला हे आम्हाला बी माहित नव्हतं. आज श्रीवर्धन डॉक्टर यांच्यामुळे आम्हाला माहित पडलं. खरं गोरगरीब कुटुंबासाठी म्हाडा प्रकल्प राबवलाच पाहिजे सत्ताधाऱ्यांनी. विजय धंगेकर, लोणारी टाइम्स, जयसिंगपूर.